समर्थ स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला माझ्या ह्या चॅनलमध्ये अतिशय प्रभावशाली अशी उपासना देवी मातेची सांगणार आहे. सांसारिक जीवनामध्ये जे कष्ट आहे, दुःख आहे, व्यापारामध्ये नफा होत नाही, धनसंपदा घरामध्ये वाढत नाही, दारिद्र्यपणा आलेला आहे, अभ्यासामध्ये यश कीर्ती मिळत नाही किंवा काही क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, आरोग्य चांगलं नसेल, घरामध्ये दारिद्र्य आलेलं असेल, याच्यासाठी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ किती करावे, कशा प्रकारे करावे आणि त्याचं फळ आपल्याला कशा प्रकारे प्राप्त होत असतं याची नियमासहित मी तुम्हाला संपूर्ण माहिती माझ्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हा व्हिडिओ बघायचा आहे आणि याचं हे ही उपासना करायची आहे. बघा, ही अतिशय दुर्लभ आणि अतिशय प्रभावशाली अशी उपासना आहे जी आपल्या कुलदेवीसाठी केली जाते. ज्यावेळेस बघा नवरात्र असते त्यावेळेस आपण हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो. दुर्गा सप्तशतीचे पाठ पहिल्या अध्यायापासून तर तेरा अध्याय आपण पठण केल्यानंतर आपल्याला एक पाठाचं फळ प्राप्त होत असतं. तशाच प्रकारे दुर्गा सप्त म्हणजे जी कुंजिका स्तोत्र जे आहे, कुंजिका स्तोत्र आपण जर देवी मातेचं जे कुंजिका स्तोत्र आहे त्याचं जर पठण केलं एक एक पाठाचं तर आपल्याला दुर्गा सप्ती दुर्गा सप्तशती पाठाचं एक फळ एक पाठाचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याच्यामुळे हे दुर्गा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण कशा प्रकारे करावे, कोणत्या इच्छेसाठी किती पाठ करावे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याला काही नियम आहेत, ते नियमाचं पालन आपल्याला करायचं आहे. नियम अतिशय साधे आणि सिंपल आहे, कोणीही करू शकतं. कारण की बघा, आपल्या कुलदेवीची सेवा जेवढी आपल्याने होईल तेवढी आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, दुःखांचा कष्टांचा नाश होतो आणि आपल्या घरामध्ये आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होत चालते. त्याच्यामुळे हे सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे तर आज मी तुम्हाला सांगणार. बघा, त्याच्यासाठी तुम्हाला नियम सांगते. आपल्याला हा जो पाठ आहे सिद्ध कुंजिका स्तोत्राचा हा आपल्याला रात्रीच्या टायमाला नऊ ते साडे अकराच्या दरम्यानमध्ये करायचा असतो. कारण की याचं जे फळ आहे ते आपल्याला तात्काळ मिळण्यासाठी नऊ ते साडे अकराच्या दरम्यानमध्ये तुम्हाला बसायचं आहे. बसण्यासाठी तुम्हाला लाल कलरचंच आसन लागेल. लाल कलरच्या आसनवर बसायचा. देवी मातेजवळ बसताना म्हणजे आपल्या देवघराजवळ बसताना तुम्हाला दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. कंपल्सरी दोन दिवे तुम्हाला लागणारच. एक दिवा जो असतो तो सरसोच्या तेलाचा असतो आणि दुसरा जो दिवा असतो तो तुपाचा असतो. तर तुपाचा जो दिवा असतो तो आपल्या आपण ज्यावेळेस बसतो तर आपल्या डाव्या हाताला लावायचा असतो तुपाचा दिवा, आणि जो सरसोच्या तेलाचा दिवा तुम्हाला सांगितला दुसरा तो तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला लावायचा असतो. अशा प्रकारे तुम्हाला दोन दिवा प्रज्वलित करायचे, लाल कलरचं आसन टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला जे सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. आता तुमची जी इच्छा असेल, आता तुमची कुठली इच्छा आहे, तुमची यश मिळवण्यासाठी, धनसंपदेसाठी, घरातलं दारिद्र्य जाण्यासाठी, कर्जबाजारीपणा झालेला असेल त्याच्यासाठी, किंवा विद्याप्राप्तीसाठी, विद्यार्थ्यांसाठी, आरोग्यासाठी, घरामध्ये लोकांची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी अशी ही कुंजक सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण किती किती अध्याय करायचे, त्याचं फळ आपल्याला कसं प्राप्त होईल हे संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत प्रत्येक स्त्रीने बघायचं आहे. बघा, जेवढी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याचं फळ अनंत आहे आणि अफाट आहे. कारण की आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याने जर रोज होत नसेल तर तुम्ही हे पाठ करायचे आहे. हे पाठाने तुम्हाला संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठाचं फळ प्राप्त होणार आहे. आणि हे पाठ केल्याने आपल्या जीवनामध्ये जे अडचणी आहे, दुःख आहे, कष्ट आहे, पैशाचे प्रॉब्लेम आहे किंवा सांसारिक जीवनामध्ये काही घरामध्ये भांडण आहे, वाद आहे, तंटा आहे, कोर्ट कचेरीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाचे जेवढे पाठ करत असताल तेवढंच कुंजिका स्तोत्राचे पठण करा, तुम्हाला निश्चितच त्याचं फळ प्राप्त होणार आहे. आता मी तुम्हाला सांगणार विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी आहे, जे शिक्ष शिक्षण घेत आहे बारावी तेरावी किंवा पहिलीपासून, जे आता स्कूलमध्ये टाकलेले आहे त्यांच्यासाठी, किंवा खूप मोठं करिअर करायचं आहे, इंजिनियर क्षेत्रामध्ये आहे, I T क्षेत्रामध्ये आहे, त्यांना यश मिळत नसेल तर त्यांनी कुंजिका स्तोत्राचं बघा पाच पाठ केल्याने त्यांना खूप प्रमाणात यश प्राप्त होतं. तर त्याच्यासाठी काय करायचं, त्यांनी साडेनऊ नऊ ते साडे अकराच्या दरम्यानमध्ये लाल कलरच्या आसनवर बसायचं आहे आणि पाच पाठ म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाच पाठ करायचे आहे. पाच पाठ करताना त्यांनी काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायचे आहे, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहे, थोडेसे उजव्या हातात तांदूळ घ्यायचे, तीन वेळेस आपल्या डोक्याच्या भोवती त्या तांदूळांना असे फिरवायचं तीन वेळेस. तीन वेळेस फिरून झाल्यानंतर म्हणजे बघा, ज्या वेळेस तुम्ही पाठ संपूर्ण पाच पाच पाठ कुंजिका स्तोत्राचे पठण झाल्यानंतर हातामध्ये तांदूळ घ्यायचे आणि तीन वेळेस तीन वेळेस ते तांदूळ आपल्या डोक्यावरून असे तीन वेळेस फिरवायचे आणि आपलं जे नोटबुक असेल, तुमचं पुस्तक असेल त्या ठिकाणी ते तांदूळ तुम्हाला टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हा पाठ केला तर नक्कीच तुम्हाला यश प्राप्ती होईल, तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा अडचण येणार नाही, स्मरणशक्ती वाढेल आणि लक्ष्मी माता जी देवी माता आहे, दुर्गा माता आहे, ती सदैव तुमचं रक्षण करेल आणि तुम्हाला यश निश्चितच प्राप्त होईल. खूप मनाने आणि श्रद्धेने हा हे पाठ तुम्हाला करायचे आहे. हे पाठ करण्यासाठी तुम्हाला एकच तास लागेल. पाठ पाच करण्यासाठी एकच तास लागतो, कारण की सिद्ध कुंजिका स्तोत्र हे दीडच पानाचं आहे, अतिशय सोपं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे एक एकशे एक्केचाळीस पानावर. बघा, ते खूप छोटं आहे, अतिशय साधे सिंपलपणाने, खूप साधे सिंपल असं आपल्याला इझिली बोलता येईल अशा प्रकारे आहे. निश्चितच तुम्ही करून बा बघू बघा आणि अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर आहे. आणि दुसरं, यश आणि कीर्ती प्राप्ती होण्यासाठी, ज्यांना यश मिळावं, कीर्ती मिळावी, प्रगती व्हावी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्याला खूप प्रगती होण्यासाठी हा सिद्ध कुंजिका स्तोत्राची किती पठण करावं ते सांगते. बघा, त्याच्यासाठी तुम्हाला सुद्धा पाचच पाच पाठ करायचे आहे. पाच पाठ केल्यानंतर देवी मातेला तुम्हाला जे लाल कलरचं फूल देवी मातेला अर्पण करायचं आणि नंतर न जसं मी तुम्हाला सांगितलं लाल कलरचं आसन घ्यायचं, नऊ ते साडे अकराच्या दरम्यानमध्ये तुम्हाला रात्रीच्या टायमाला बसायचं आहे. लाल कलरचं फूल देवी मातेला म्हणजे आपली जी कुलदेवी आहे किंवा लक्ष्मी माता आहे तिला अर्पण करायचं आणि पाच पाठ तुम्हाला करायचे आहे. पाच पाठ केल्यानंतर ते लाल कलरचं फूल उचलायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायचं. हा अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर असा अनुभव येईल आणि तुम्हाला कुठल्याच क्षेत्रामध्ये अपयश येणार नाही. ज्या ठिकाणी जाणार तिथं तुम्हाला यश निश्चित मिळेल. अनुभव घेऊन बघा. तिसरं जे आहे ते सांगते, धनप्राप्तीसाठी. म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं माझ्या घरामध्ये धन वाढावं, धनसंपदा यावी आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने माझ्या घरामध्ये पैसा यावा. बघा, कष्टाला पर्याय नाही, पण आध्यात्मिक ग गरजसुद्धा भरपूर प्रमाणात आपल्याला पडत असते. देवाची आराधना करावी लागते, कारण की नशिबासोबत देवाची साथसुद्धा आपल्याला तेवढीच महत्त्वाची असते. त्याच्यासाठी धनप्राप्ती होण्यासाठी कुंजिका स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर त्या माणसाला त्याचा अनुभव येतोच, हे शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याच्यासाठी काय करायचं तर आपल्याला नऊ पाठ करायचे आहे. बघा, नऊ पाठ करण्यासाठी तुम्हाला दीड तास लागेल. तुम्ही जर एकदम फास्ट बोलत असणार तर एकच तासामध्ये होणार. हळू आवाजात जर तुम्ही व्यवस्थित पाठ केलं तर तुम्हाला दीड तास लागणार. तर नऊ पाठ करायचे आहे सिद्ध कुंजिका स्तोत्राचे आणि त्याच्यासाठी तुम्हाला पांढऱ्या कलरची तीळ घ्यायची आहे. एक छोटंसं हवन पेटवायचं आहे, म्हणजे गौरी वगैरे घ्यायची आणि ती पेटवायची, गॅसवर पेटवायची आणि गौरी वगैरे पेटवल्यानंतर पांढऱ्या कलरची तीळ आपल्याला आहुती म्हणून म्हणजे अशी त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा प्रकारे केल्याने निश्चितच तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढेल. ज्यावेळेस तुम्हाला पैशाची अडचण येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय निश्चितच करायचा आहे, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तिसरा जे आहे म्हणजे आता तुम्हाला चौथं सांगते. चौथं ऋण म्हणजे ज्या लोकांवर कर्ज झालेलं आहे, कर्जबाजारीपणा आहे आपल्यावर, म्हणजे एकाकडून घेतलं दुसऱ्याकडे द्यावं लागतं, दुसऱ्याची टोपी याच्या टोप डोक्यावर, त्याची टोपी त्याच्या डोक्यावर करावं लागतं. याच्यासाठी आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचे किती पाठ करावे ते सांगते. सात पाठ करायचे आहे. ज्यांच्यावर ऋण झाले आहे, ज्यांच्यावर कर्ज झालेलं आहे त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचे सात पाठ करायचे. सात पाठ झाल्यानंतर बघा, जवस असते, जी गव्हातली जवस असते, जे आपले गहू असतात त्याच्यामध्ये जवस असते बघा, ती जवस घ्यायची आणि ते जवस एकवीस आहुत्या एकवीस आहुत्या आपल्याला त्या जवसाच्या त्या या याच्यात टाकायच्या आहे. म्हणजे जे आपण हवनकुंड पेटवलं असेल छोटंसं गौरीचं, त्या हवनकुंडामध्ये आपल्याला एकवीस वेळेस एकवीस आहुत्या त्या म्हणजे लक्ष्मी मातेचं नाम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून त्या जी जवस असते थोडीशी घ्यायची पाच दहा दाणे आणि एकवीस वेळेस आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायच्या आहे आणि स्वाहा म्हणायचं आहे. त्या अग्नीमध्ये टाकत असताना आपण मंत्र म्हणतो त्यावेळेस त्या माणसाचं मनामध्ये स्मरण करायचं की मी ह्या माणसाला पैसे दिलेले आहे, माझे पैसे परत मिळत नाही, माझ्यावर भरपूर प्रमाणात कर्ज झालेलं आहे, मला ह्या माणसाला द्यायचे आहे, माझे पैसे अडकलेले आहे, असं आपल्या मनामध्ये स्मरण करायचं. तुमचे पैसे अडकलेले असतील किंवा तुम्हाला कोणाकडून पैसे येणारे असतील किंवा तुमच्यावर कर्ज झालेलं असेल तर एकवीस आहुत्या आपल्याला त्या गौरीच्या याच्यात द्यायच्या आहे आणि देवी मातेचं स्मरण करायचं आहे. अशा प्रकारे केल्याने तुमच्यावर जेवढं ऋण झालेलं आहे, कर्ज झालेलं आहे, त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता निश्चितच मिळणार. आता तुम्हाला पाचवं सांगते, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी. बघा, प्रत्येक घरामध्ये सुख शांती नसते, पैसा भरपूर असतो, धनसंपदा असते, पण त्या घरामध्ये जी करती स्त्री असते, स्त्रिया असतात त्यांना सुख नसतं. घरामध्ये कटकट वादविवाद असतात. त्या घरामध्ये भरपूर पैसा असून तरीसुद्धा त्या घरातल्या स्त्रियांना सुख मिळत नाही. त्यांनी आपल्या घरामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राचे तीन किंवा सात पाठ करायचे. हां, तीन किंवा तीन किंवा सात पाठ तुम्ही करू शकतात. आणि देवी मातेला गोड पाणी म्हणजे साखरेचं जे पाणी आहे ते गो देवी मातेला अर्पण करायचं आणि नंतर ते आपण पिऊन घ्यायचं. असं केल्याने तुमच्या घरामध्ये निश्चितच सुख समृद्धी नांदणार, भांडण वादविवाद कटकट संपूर्ण नाहीसे होणार. आता तुम्हाला सहावं सांगणार आहे, शत्रू पीडा. जे शत्रू असतील, जे तुम्हाला श पीडा देत असतील, त्रास देत असतील, विनाकारण तुम्हाला छळत असतील किंवा ऑफिसमध्ये असू द्या, श शिक्षणाच्या ठिकाणी असू द्या किंवा जिथं तुम्ही जॉब करत असणार त्या ठिकाणी एखादा व्यक्ती जर तुम्हाला खूप प्रमाणात त्रास देत असेल तर तुम्ही सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्राचे सा तीन किंवा सात पाठ करायचे आहे आणि अकरा किंवा अकरा सुद्धा करू शकतात. अकरा केले तरी सुद्धा चांगलं. अकरा केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते अकरा केल्यानंतर तुम्हाला त्याच्यातून मुक्तता निश्चितच मिळणार. तो शत्रू तुमचं कधीही कधीच नाव घेणार नाही आणि तुमच्या वाटेतून तो म्हणजे निरसून जाणार, म्हणजे तुम्हाला तो कधीच त्रास देणार नाही. असं करून बघा बघा आणि अनुभव घेऊन बघा. आता तुम्हाला नवं सांगणार आहे, ज्यांना रोजगार म्हणजे आता रोजगार आहे, ज्यांना नोकरी मिळत नाही, व्यवसाय मिळत नाही, भरपूर ठिकाणी आपण ट्राय करत असतो आणि आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नसेल तर तुम्ही हा सिद्ध कुंजिका स्तोत्राचे तुम्हाला पाच, तीन, पाच किंवा सात किंवा अकरा असे तुम्ही पाठ करायचे आहे सिद्धिका स्तोत्राचे. तर त्याच्यासाठी काय लागेल, तुम्हाला एक सुपारी लागेल. जी नवी सुपारी पाहिजे, जी एकदम व्यवस्थित गुडगुडीत पाहिजे अशी एक सुपारी घ्यायची आणि ती देवी मातेला अर्पण करायची. म्हणजे तुमच्या चामुंडा माता म्हणजे आता तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीला तुम्हाला अर्पण करायची आहे. ती आपल्या देवघरातल्याच देवीला अर्पण करायची आहे. देवीला अर्पण झाल्यानंतर ती सुपारी उचलायची. आपले पाठ झाल्यानंतर तुम्ही तीन करू शकतात, पाच करू शकतात, सात करू शकतात किंवा अकरा करू शकतात. ती सुपारी ठेवल्यानंतर देवी मातेला विनंती करायची की हे माता, मी तुझे एवढे पाठ करत आहे, मनोभावेने श्रद्धेने माझ्या मनातली कामना पूर्ण कर, मला रोजगार मिळू दे, मला नोकरी मिळू दे, माझ्या मनासारखं होऊ दे असं म्हणायचं आहे. ती सुपारी ठेवायची आहे. सुपारी पाठ झाल्यानंतर उचलायची, आपल्या पर्समध्ये ठेवायची. तुम्हाला निश्चितच ज्या ठिकाणी ज्या वेळेस तुम्ही जॉबसाठी जाणार तर ती सुपारी तुमच्या सोबत न्यायची, तुम्हाला तुमची नोकरी निश्चितच प्राप्त होईल. आता तुम्हाला त्याच्यातलंच दहावं सांगणार आहे, सर्व बाधा. म्हणजे बाधा म्हणजे काय, आपल्याला आपल्यावर कोणी केलेलं आहे, नजर बाधा आहे, दृष्ट झालेली आहे, घरामध्ये आपण सारखं सारखं आजारी पडत असतो, आपल्याला सारखा सारखा काहीतरी त्रास होत असतो, त्याच्यासाठी आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचे तीन पाठ करायचे आहे. ते आपलं मुक्त होण्यासाठी ते काय करायचं तर लोंगा घ्यायच्या, तीन जोडी लोंगा घ्यायच्या. बघा, तीन जोडी लोंगा, ज्या फुलाच्या लोंग असतात, ज्यांना फुलं असतात तशा दोन दोन घ्यायच्या, अशा तीन जोडी म्हणजे सहा लोंगा घ्यायच्या आणि त्या अग्नीमध्ये म्हणजे अग्नी अग्नीमध्ये टाकू शकतात किंवा छोटंसं हवन करून त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकतात किंवा तुम्ही देवी मातेला अर्पण करू शकतात. असं केलं तरीसुद्धा चालेल. आणि नंतर त्या उचलून तुम्ही नंतर त्या देवी मातेला अर्पण केलेल्या जे लोंगा आहे त्या लोंगा तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही खाऊ शकतात किंवा तुम्ही रोज एक एक चघळून सुद्धा खाऊ शकतात. अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे, करून बघा. आणि नंतर ना तुम्हाला सांगणार, ज्यांना कोर्ट कचेरी खूप मागे लागते, त्याच्यापासून खूप त्रासून गेलेले असणार, खूप तुम्हाला जीवनामध्ये अडचणी येत असणार त्या कोर्ट कचेरीच्या, तर तुम्ही हा उपाय निश्चित करायचा आहे. जे सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला पाठ करायचे आहे. आता पाठ किती करावे तर तुम्ही एक पाठ करू शकतात, सात पाठ, एक पाठ करू शकतात, सात पाठ करू शकतात किंवा अकरा पाठ करू शकतात. तात्काळ आपल्याला त्याच्यापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला अकरा पाठ करायचेच आहे. तर अकरा पाठ करण्यासाठी एक लिंबू घ्यायचा, त्या लिंबूला अर्ध कापायचं. अर्ध कापल्यानंतर आपल्याला रस्त्यावर जायचं आहे. रस्त्यावर गेल्यानंतर आपल्याला जो लिंबू आहे त्याचे दोन फोडी केल्यानंतर एक फोड दुसऱ्या साईडला फेकायची आहे आणि एक फोड दुसऱ्या साईडला, म्हणजे दोन्ही साईडला तुम्हाला एक एक फोड फेकायची आहे. अशा प्रकारे केल्याने तुमच्यावर जी आलेली वेळ आहे, संकट आहे, कोर्ट कचेरीचं जे टेन्शन आहे ते निरसून जाणार आणि तुमच्या मनातली इच्छा निश्चितच पूर्ण होणार. माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला ह्या गोष्टींची विनंती करा, तुम्हाला जे हवं असेल ते निश्चितच तुम्हाला प्राप्त होईल. अतिशय प्रभावशाली अशी उपासना मी तुम्हाला आज सांगितलेली आहे आणि ही उपासना केल्याने निश्चितच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अनुभव येईल. ज्या काही तुमच्या जीवनामध्ये टेन्शन आहे, वादविवाद आहे ते संपूर्ण नाहीसे होतील. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.